आज ठाणे जिल्ह्यातून अनेक खेळाडू घडत आहेत उदयनमुख खेळाडूंच्या भविष्यासाठी मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक पायाभूत सुविधा उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष पदाचे उमेदवार अजिंक्य नाईक यांनी दिली मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या ठाण्यातील सभासद मतदारांशी अजिंक्य नाईक यांनी संवाद साधल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी वरील ग्वाही दिली यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड आमदार क्षितिज ठाकूर माजी नगरसेवक विकास रेपाळे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे सहसचिव दीपक पाटील कार्यकारणी सदस्य निलेश भोसले अभय हडप इत्यादी मान्यवर उपस्थित होते चौदा वर्षाखालील संघ असू दे किंवा रणजी ट्रॉफी असू दे मुंबईच्या संघात खेळण्यासाठी ठाणे जिल्ह्यातून अनेक खेळाडू येत असतात भारतासाठी खेळत असलेला तुषार देशपांडे सुद्धा ठाणे जिल्ह्यातून येतो ठाणे जिल्ह्यात चांगल्या पायाभूत सुविधा कशा देता येतील जास्तीत जास्त स्पर्धा कशा भरवता येतील यावर आमचा भर असल्याचं अजिंक्य नाईक यांनी सांगितलं मडवी ट्रॉफी चौदा सोळा वर्षाखालील विविध स्पर्धा ठाणे जिल्ह्यामध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून होत आहेत रणजी पटू ठाणेकर तुकाराम सुर्वे यांच्या नावाने यावर्षीपासून ठाण्यामध्ये स्पर्धा भरवणार असल्याची माहिती अजिंक्य नाईक यांनी दिली ठाणे जिल्ह्यातील शहर असेल व ग्रामीण भाग असेल या भागात अनेक स्पर्धा आम्ही सुरू करत आहोत मैदानी क्रिकेट मुंबई क्रिकेटचा पाया आहे मैदानी क्रिकेट जर चांगले करता आले तरच ठाणे जिल्ह्यातून चांगले क्रिकेटर तयार होतील खेळाडूंना आत्मनिर्भर करण्यासाठी जे बी सी सी आय मानधन देत आहे तेच मानधन मुंबई क्रिकेट असोसिएशन देत असल्याचं अजिंक्य नाईक यांनी यावेळी सांगितले खेळाडूला सक्षम करणे त्यांना नोकरी उपलब्ध करून देणे यावर आमचा भर आहे शासकीय आणि निमशासकीय सेवांमध्ये नोकरीसाठी आम्ही मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत गेल्या वीस महिन्यात चाळीस ते पन्नास जणांना आम्ही निमशासकीय सेवेमध्ये नोकरी लावली आहे शरद पवार मनोहर जोशी विलासराव देशमुख या माजी अध्यक्षांनी शासन आणि मुंबई क्रिकेट असोसिएशन यांच्यामध्ये समन्वयाचा चांगला पूल उभारला आहे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्यानेही पुढेही आम्ही चांगले करू असा आशावाद अजिंक्य नाईक यांनी व्यक्त केला पहिलं तर ठाण्यात आम्हाला मॅक्सिमम मुलं आज मुंबईसाठी ठाण्या साइडवर येतात जे मुंबईच्या टीम मध्ये अंडर फोर्टीन असेल ते रणजी ट्रॉफी किंवा आता भारताला तुषार देशपांडे जो खेळला तो पण ठाणे जिल्ह्यामधूनच खेळला तर इकडे मॅक्झिमम चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर कसं देता येईल मॅक्झिमम टुर्नामेंट कशा इकडे इम्प्लिमेंट करता येईल तुम्ही बघितलं असेल इकडे मडवी ट्रॉफी असेल अंडर फोर्टीनच्या विविध टुर्नामेंट आहेत अंडर सिक्स्टीनची आम्ही तुकाराम सुरवे सरांच्या नावाने पण टुर्नामेंट या वर्षीपासून सुरुवात करतोय तर असे अनेक टुर्नामेंट आम्ही ठाण्या जिल्ह्यामध्ये शहर असेल ग्रामीण असेल या भागात सुरू करतो आहे मॅक्झिमम इन्फ्रास्ट्रक्चरवर आमचा भर राहील कारण शेवटी आमचं मैदान क्रिकेट मुंबई क्रिकेटचा बेस आहे मैदान क्रिकेट जर चांगलं करता आलं तरच इकडनं जास्तीत जास्त प्लेयर्स येतात खेळाडूंचं आम्ही त्यांना इंडिपेंडेंटली कसं स्ट्रॉंग करता येईल त्यांचं मानधन कसं ह्याच्या सुद्धा आम्ही जे बीसीसीआय मॅच फी देतो तेच मुंबई क्रिकेट असोसिएशन त्यांना मॅच फी देत आलंय तर खेळाडूंना कसं सक्षम करता येईल त्यांना कशा नोकऱ्या मिळता येईल आज आम्ही गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट जे ऑफिसेस आहेत त्यांच्याशी जोडले गेले आहोत तर तिकडे मॅक्झिमम कशा नोकर भरतीसाठी आम्ही एज अ सी ए त्यांना अप्रोच करू आणि याचा प्रयत्न आम्ही केला आणि लास्ट वीस महिन्यामध्ये आम्ही ऑलमोस्ट एक फॉर्टी टू फिफ्टी लोकांना नोकऱ्या सुद्धा सेमी गव्हर्नमेंटमध्ये करून घेतल्या